ना हा उपवासाचा नाश्ता आहे, थालीपीठ आहे. तर या उपवासाला नऊ दिवस उपवास असतो. कोण जिरं खात नाही तर कोण मिरची खात नाही, कोणाला लिंबू चालत नाही, कोणाला शेंगदाण्याचा कूट चालत नाही आणि काही लोक असे आहेत मीठ पण खात नाही. पण हे आहे ना, ज्याला पटल तसे खा. मी रेसिपी बनवली की नऊ दिवस उपवास असतो त्याच्यासाठी नाश्ता आहे. पण तुम्हाला जसं जमल तसं तुम्ही करा, नाहीतर तुम्ही बोलणार मग कमेंटमध्ये हे टाकलं ते टाकलं, असं काही नाही. उपवासाचं आहे पण पद्धत वेगवेगळी असते. तर इथे मी आहे ना दोन चमचा शेंगदाणे घेतलेत. हे शेंगदाणे भाजलं आणि मिक्सरला लावून घेतले. इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या आहेत आणि कटिंग करून चॉप केलेली आहे. इथं अर्धी वाटी घी आहे, अर्धी लिंबाचा रस आहे, इथं अर्धी चमचा जिरा आहे, चवीनुसार मीठ आहे. इथे साबुदाणा आहेत ना, हे या वाटीतून काढून घ्यायचं असं. हे एक वाटी घेतलेलं आहे, एक वाटीचं भिजवून दोन वाटे झालेले आहेत आणि छान असं भिजवलेलं आहे, एका तासात होतं. इथे काय करायचं हे बघा, हे साबुदाणा आहे, त्याला आहे ना तोरायची नाही आहे, तसंच ठेवायचं. इथे मी बट बटाटे बॉईल केली, तीन बटाटे केली. ही तुम्हाला जर किसणीने खोबरा किसायची किसणी असते त्यांनी किसायचं असलं तर किसून घ्या. मी इथं किसणार नाही, हातानेच तोडून घेते. इथे बघा छान असं शिजलेला आहे बटाटा. असे छोटे छोटे पीसेस करायचे, जास्त पण त्यांना मॅश नाही करायचे. इथे मी तीन बटाटे घेतले, किती हाताने सॉफ्ट एकदम फुटत आहे. इथे बटाटे तोडून घ्यायची आणि हे साबुदाण्याचं हे आहे ते तोडायचं नाही, जास्त काही करायचं नाही, असं वरून वरूनच हाताने मॅश करून घ्यायचं. इथे जिरं टाकायचं, हिरवी मिरची टाकायची, शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ. आणि इथं अर्ध्या लिंबाचा रस. हे पूर्णपणे आहे ना एक जीव करायचं. तुम्ही नक्की माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही कमेंट पण करा.
इथे बघा पूर्णपणे असं झालेलं आहे मॅश करून. तर इथे आहे ना गोलं बनवायचं आहे थालीपीठ. थालीपीठ बनवायला आणि इथे गोले करून घ्यायचं आहे. असे पूर्णपणे ना गोल बनवायचे गोले. इथे बघा मी पाच असे गोले बनवून घेतले थालीपीठासाठी. इथे आहे ना मी तव्याला तेल लावून घेतले आणि हाताला पण तेल लावले. तुम्ही पेपरवर घेतलं तरी चालेल किंवा कॉटनचा कपडा असला त्या कपड्यावर टाकायचा आणि नंतर तव्यामध्ये टाकायचं. पण मी तव्यामध्ये आहे ना डायरेक्ट टाकते. इथे आहे ना असे हाताने प्रेस करायचं. ह्याच्यामध्ये आपण कुठलाही पीठ वगैरे काही नाही टाकलेलं आहे. फक्त अशा रेगा वगैरे चिरा जातील त्या गेल्या तरी चालेल. इथे बघा परफेक्ट असा थोपटून घेतलेला आहे, इथे झालेला आहे इथे थालीपीठ. इथे आहे ना साईडने घी टाकून घ्यायचा. घी टाका. थालीपीठ आपला झालेला आहे. आता त्याला पलटी मारून घ्यायचा. इथे पलटी मारायचा. बघा छान असा वरून बघा असा क्रिस्पी झालेला आहे. इथे आहे ना तुम्ही जर घी टाकला तर घी टाकायचा. आणि हा आहे ना जास्त तेलकट पण नाही नाश्ता, उपवासाला हेल्दी नाश्ता आहे आणि याने आहे ना वजन पण वाढत नाही. साबुदाण्याचा उपवासाचा थालीपीठ बघा झालेला आहे परफेक्ट असा. तुम्हाला आहे ना ह्याच्याबरोबर दही खायचं आहे तर दही पण खाऊ शकतं, नाही तर असाच खाल्ला तरी चालेल, पण मी दह्याबरोबर खाणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.